नाराज पत्नी आपल्या शिक्षक नवऱ्याला म्हणाली, तुम्ही मला कधीच बाहेर जेवायला नेत नाहीत. आज रात्री आपण बाहेर जेवायला जायचंच. स्टार मास्तर, ठीक आहे, जवळच्या हॉटेलमध्ये जाऊ. स्टार पत्नी, नाही, एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये जाऊ. स्टार मास्तर थोडा विचार करून, ठीक आहे, संध्याकाळी 7 वाजता निघूया. ठीक 7 वाजता दोघं गाडीतून निघाले. रस्त्यात मास्तर म्हणाले, तुला माहितीये, एकदा मी माझ्या बहिणीसोबत पाणीपुरीची स्पर्धा केली होती. मी 30 पाणीपुरी खाल्ल्या आणि तिला हरवलं. स्टार पत्नी, अरे, एवढं काय विशेष त्यात? स्टार मास्तर, मला पाणीपुरी स्पर्धेत हरवणं फार अवघड आहे. स्टार पत्नी, मी तुम्हाला सहज हरवू शकते. स्टार मास्तर, अगं, ते तुला शक्य नाही. स्टार पत्नी, मग तर आता मला स्पर्धा करायचीच आहे. स्टार मास्तर, म्हणजे तू स्वतःला हरलेलं बघायचं ठरवलं आहेसच. स्टार पत्नी, चालेल, बघूयाच मग. ते दोघं एका पाणीपुरी स्टॉलवर थांबले आणि स्पर्धा सुरू झाली. 25 पाणीपुरी नंतर मास्तरांनी खाणं थांबवलं. पत्नीचं पोटही भरलं होतं, पण तिनं एक पाणीपुरी जास्त खाल्ली आणि ओरडली, तू हरलास. बिल आलं, 100 रुपये. स्टार मास्तर, चला, आता हॉटेलमध्ये जेवायला जाऊया. स्टार पत्नी, नाही, आता पोटात जागाच नाही उरली, चला घरीच जाऊ. दोघं घरी परतले. पत्नी मी जिंकले या समाधानात खुश होती आणि मास्तर मात्र तिच्याकडे बघून गालातल्या गालात हसत होते. चला, 100 रुपयात उरकलं या आनंदात. स्टार लक्षात ठेवा, एक शिक्षक फक्त अभ्यास शिकवत नाही, कधी कधी घरातलं बजेट सुद्धा शिकवतो, तेही मोठ्या हुशारीने. स्टार स्टार जनहितार्थ प्रसारित.